व्यासपीठावरती जे मान्यवर त्यांना विनंती असेल, व्यासपीठावरती बसून घ्यायचं आहे. आपल्या बसण्याची व्यवस्था इथं केलेली आहे. या संपूर्ण मंच आम्ही आमच्या सत्कार मूर्ती यांच्यासाठी सजवलेला आहे. तर आपल्या सर्वांना बसण्याची व्यवस्था इथं केलेली आहे. आपल्याला निवेदन असेल की खाली स्थानापन्न व्हायचं. जाहीर सत्कार समारंभ आपण पाहत आहोत. आदरणीय Maharashtra राज्य सरचिटणीस तुषारदादा पाटील असतील, संपूर्ण युवा कार्यकर्ते, अध्यक्ष पनवेल जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस सतीश मोहन पाटील साहेब असतील, प्रमोदजी बागल साहेब असतील, या ठिकाणी आमचे तिन्ही सत्कार मूर्ती.
संपर्क कार्यालय जो आहे तो आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील यांचं दुःखद निधन झाल्यानंतर आज आमचे सतीश पाटील जे आहेत ते नव्या जोमाने कामाला लागलेले आहेत आणि नव्या जोमाने कामाला लागत असताना त्यांनी आज या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं उद्घाटन घेतलेलं आहे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये पक्ष संघटना पनवेलमध्ये आणि तशाच पद्धतीने या असलेल्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला याच कार्यालयातून तयारीने आणि यशस्वी होण्यासाठी आम्ही कामकाज करू.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता पुढची रणनीती कशी असते, म्हणजे ते कोर्टाचा निर्णय असो, आणखी काही असो, तुम्ही नवं
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुढची रणनीती सामान्य लोकांच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर संघटना मजबूत करणे, फ्रंटल मजबूत करणे आणि त्या पद्धतीने लोकांच्या प्रश्नासाठी रस्ते होते. आता उद्या आम्ही बघा लगेच मोर्चा ठेवलेला आहे सिडकोच्या आणि महानगरपालिकेच्या प्रश्नासंदर्भातून आणि त्यातून आम्ही लोकांचे आवाज उठवणारा पक्ष Maharashtra मध्ये कुठला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, असा प्रयत्न करून हा
साहेब, कोकाटेंचा राजीनामा झालाच नाही. कोकाटेंचा राजीनामा झालाच नाही.
अजून याच्या पुढे कोणाचाच होईल का ना आता शंका आहे.
शिंदे
कोणी काही करावं त्यांना काही नाही, सगळी मुभा आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
शिंदे अचानकपणे दिल्ली दौरा करत आहेत.
ते का दिल्लीला गेले मला माहित नाही.
तुमचा अनुभव एकंदरीत काय बोलतोय? शिंदेची आणि अजित पवारांची फरफट चालली का सरकारवर?
कोणाची सगळ्यांची फरफट चाललेली आहे, कोणाची फरफट चाललेली नाही, सगळ्यांची फरफट. सरकार चालवायचं म्हणून चाललेलं आहे.
Thank you.